अपुऱ्या आरोग्य सुविधांमुळे कर्जत येथील रुग्णांना हृदयविकार शस्त्रक्रिया करण्यासाठी नवी मुंबई आणि पनवेल भागात जावं लागतंय. मात्र भिवपूर येथील रायगड हॉस्पिटलमध्ये हृदयविकार शस्त्रक्रिया यशस्वी झाली असून रुग्णांनी कॅथलॅबचा उपयोग करावा असे आवाहन डॉक्टर संजय तारलेकर यांनी केलंय. कर्जत तालुक्यातील पासष्ट वर्षीय रुग्णावर यशस्वी शस्त्रक्रिया केल्यानंतर रायगड हॉस्पिटलमध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. कर्जत तालुक्यातील डिकसळ येथे सुरू असलेल्या ट्रॉमा केअर सेंटर म्हणून पुढे येत असलेल्या रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये महात्मा फुले आरोग्यदायी योजनेचा लाभ दिला जातोय. त्यामुळे लहान लहान शस्त्रक्रिया या रुग्णालयात दररोज होत असतात. मात्र हृदयविकार शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्ण दाखल झाल्यानंतर आरोग्य पथकाने रुग्णाची यशस्वी शस्त्रक्रिया केल्याने रुग्णाच्या नातेवाईकांनी आनंद व्यक्त केला आहे. तालुक्यातील कुंडलज येथील यशवंत राघो चंचे यांना तेरा मार्च रोजी रात्रीच्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानंतर त्यांना रायगड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. कर्जत तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हृदयविकार शस्त्रक्रिया करण्यासाठी यंत्रणा उपलब्ध नाहीत, तरी देखील येथील डॉक्टरांवर विश्वास व्यक्त करीत यशवंत चंचे यांच्या नातेवाईकांनी रायगड हॉस्पिटल येथे त्यांना दाखल करून घेतले. यशवंत चंचे यांच्या शरीराच्या विविध टेस्ट हॉस्पिटलमध्ये करून घेण्यात आल्या. त्यावेळी त्यांचे हृदय हे केवळ वीस टक्के काम करीत असल्याचे तपासणीमध्ये निष्पन्न झाले. त्यामुळे वयवर्ष पासष्ट असल्याने रुग्ण यशवंत चंचे हे शस्त्रक्रिया करण्यासाठी फिट आहेत की नाही याची खातरजमा डॉक्टर संजय तारलेकर यांच्या टीमकडून घेण्यात आली. त्यानंतर रायगड हॉस्पिटलमध्ये एकोणीस मार्च रोजी यशवंत चंचे यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यावेळी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात हृदयरोग विशेषज्ञ डॉक्टर संजय तारलेकर यांच्यासोबत रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे देखील थांबत होते. अतिदक्षता विभागात हृदयविकाराची ही दुसरी शस्त्रक्रिया असून रुग्णालयात कॅथलॅब सुरू करण्यात आल्यानंतरची ही पहिलीच शस्त्रक्रिया असल्याने रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे प्रमुख डॉक्टर नंदकुमार तासगावकर यांनी समाधान व्यक्त केलं आहे. रुग्ण यशवंत राघो चंचे यांच्यावर झालेली ही शस्त्रक्रिया शासनाच्या आरोग्यदायी योजनेचा लाभ देऊन करण्यात आली आहे. रायगड हॉस्पिटलमध्ये बहुसंख्य शस्त्रक्रिया आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध झाल्याने याचा स्थानिक रुग्णांना मोठा फायदा होत असल्याचं म्हटलं जात आहे. रुग्णाच्या नातेवाईक यांनी रायगड हॉस्पिटलवर विश्वास दाखवल्याने आता पनवेल, नवी मुंबईत नवीन हृदयरोग शस्त्रक्रिया करण्यास पर्याय उपलब्ध झाला आहे.
बहुत ही ज़ोर से दर्द हो रहा था छाती के अंदर. जब हमारे पास आए तो उनके ई सी जी में हमको पता चल गया कि इनको हार्ट अटैक आ रखा है और उस समय।
साधारणपणे आता बघितलं तर या एरियामध्ये कर्जतवरून सर्व पेशंटला एकतर अंबरनाथ, डोंबिवली इकडे जावं लागतं किंवा पनवेल या भागामध्ये जावं लागतं आणि कर्जतच्या आसपास ज्या असणाऱ्या गावांना हे हृदयविकारासाठी फार मोठा म्हणजे पेचीदा प्रॉब्लेम आहे. याच्या या ठिकाणी प्राथमिक सुविधा जरी उपलब्ध असली तरी एक टर्शरी केअर जी आहे ती उपलब्ध नसल्यामुळे आता माझ्या परीने मी एक प्रयत्न चालू केलेला आहे आणि तासगावकर सरांच्या म्हणजे मदतीने आम्ही आता या ठिकाणी कॅथलॅब जी आहे ती म्हणजे ज्याच्यामध्ये आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करतो अशी प्र अशा प्रकारचे आम्ही मशीन इथे त्या अत्याधुनिक सु सुविधा आता इथे आम्ही चालू केलेली आहे. या अंतर्गत आजच एक छप्पन्न वर्षाचे एक ग्रस्त त्यांची आज मी एक इमर्जन्सी अँजिओप्लास्टी केलेली आहे. त्यांचं हृदय साधारण वीस टक्केच काम करत होतं, हायरिस्क केस होती, तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी ती पेशंटला कॉन्फिडन्समध्ये घेऊन आणि ती सक्सेसफुली आता झालेली आहे. अशा प्रकारचे जे ज्या लोकांना छातीमध्ये दुखतं आहे, चालल्यानंतर दम लागतो आहे, चालल्यानंतर छातीमध्ये दुखतं आहे, या लोकांनी प्राथमिक तपासणी करून घेण्याची, ई सी जी, त्याच्यानंतर स्ट्रेस टेस्ट आहे, इको आहे, ही सर्व सुविधा या हॉस्पिटलमध्ये आता कमी किमतीमध्ये उपलब्ध केल्या गेलेल्या आहेत. तर त्याचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा आणि त्या त्याच्यातून इथून तुम्हाला पनवेल आणि परत नवी मुंबई आहे, अंबरनाथ, डोंबिवली इकडे जाण्याचं तुम्हाला कष्ट न करता इथे तुम्ही सुविधा घेऊन एकदा हॉस्पिटलचा अनुभव घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला हॉस्पिटलचा लोकांची लोकां लोकं पाठ फिरवत आहेत, पण आता आम्ही आता ठरवलेलं आहे की थोडं अवेअरनेस वगैरे करून या ठिकाणी जर आमची काही मदत लोकांना इथल्या झाली तर ती योग्य राहील असं मला वाटतं आहे आणि याच्यातून खूप सारे जीव वाचतील आणि पुढच्या भविष्यामध्ये या ठिकाणी पुढे आम्ही बायपास ऑपरेशन हे ते सगळं आम्ही करू शकू. पण पेशंट जर नाही आला तर आम्ही कसं करणार आहे? तर पेशंटनी या सर्व सुविधा ज्या उपलब्ध आम्ही केलेल्या आहेत त्याचा लाभ घ्यावा. लाभ घ्यावा म्हणजे आपल्या वाईट वेळ वेळेमध्ये तुम्ही उपचार घेण्यासाठी इथे आले तर तुम्हाला आता उपचार मिळू शकतो याची खात्री आता तासगावकर सरांनी आता दिलेली आहे. त्यामुळे हळूहळू हे डेव्हलप होईल, असं लगेचच एखादी गोष्ट डेव्हलप होत नसते. पण या इथल्या सर्व या कर्जतच्या पंचक्रोशीत राहणाऱ्या लोकांसाठी एक अशी पर्वणी आहे जी सरकारने काही उपलब्ध करून नाही दिली, पण एक तासगावकर सरांच्या माध्यमातून हे उपलब्ध आलेले आहे. आम्ही त्याला सपोर्ट करतो आहे आणि याच्यामध्ये पेशंटचाही फायदा जास्त होऊ शकतो. तर आजची जी आम्ही जी प्रोसिजर केली आहे गंभीर प्रकारची प्रोसिजर होते आणि असं चॅलेंजिंग होतं आणि चॅलेंजिंग केस एकदम विदाऊट एनी कॉम्प्लिकेशन सक्सेस झालेला आहे. तर याचा मी एवढंच आपल्याला विनंती करतो की आसपासच्या लोकांनी या ठिकाणी येऊन रायगड हॉस्पिटलमध्ये येऊन हॉस्पिटलची पाहणी करावी आणि त्याच्यामध्ये आपल्याला सुविधा घेण्यासारखं काय आहे का हेही पाहायला पाहिजे. तर तुम्ही इथे आलाच नाही तर इथं तुम्हाला सुविधा आहे ती कसं कळेल असाही प्रश्न आहे. तर राजकीय जे व्यक्तिमत्व कोण असतील या लोकांनी पण इथे येऊन पहिली पाहणी करणं गरजेचं आहे आणि त्यांनी पेशंटला इकडे पाठवलं तर त्यांना त्याचा लाभ मिळू शकतो.
तो ये जो डॉक्टर थे उनको पता चल गया रात को ही कि ये किसी भी हालत में ना इनका ब्लॉकेज बहुत ख़राब होगा, ऐसे होगा। तो उन्होंने पेशेंट के रिलेटिव से बात की कि देखो इसको थ्रोम्बोलाइसिस करने की ज़रूरत पड़ेगी। पेशेंट के रिलेटिव ने भी हाँ बोल दिया और तुरंत हमने वहाँ पे थ्रोम्बोलाइसिस शुरू कर दिया। उसके बाद दूसरे दिन हमको पता चल गया कि इसको जब टू डी को किया तो उनका हार्ट पूरा अस्सी प्रतिशत फेल हो चुका था, मतलब सिर्फ हाथ में बीस प्रतिशत जान रह गई थी, इजेक्शन फ्रैक्शन बीस प्रतिशत ही रह गया था। टू डी को में ये साफ साफ पता चल गया। और कहीं ना कहीं हमको पता भी चल गया था कि ये केस को ना एंजियोग्राफी करके इसको एंजियोप्लास्टी लगेगी ही लगेगी। तो अब हमारे पास ना यहाँ पे डी एस ए लैब है पूरा और पूरा कार्डियक कैथ लैब हमारे पास है। हमने डॉक्टर संजय तालेकर सर को संपर्क किया कि सर आप थोड़ा इसमें हमारे साथ जुड़ जाइए कि यहाँ पे ना मतलब पूरे इस इलाके से पूरे तीस किलोमीटर एरिया के अंदर चौक फाटा की तरफ देखो या इस तरफ वांगणी की तरफ देखो, बदलापुर तक देखो, कहीं पे भी किसी को भी हार्ट अटैक आता है तो सबको या तो पनवेल जाना पड़ेगा, वाशी जाना पड़ेगा या बदलापुर से आगे कहीं ना कहीं जाना पड़ेगा। तो सर ने हमारे साथ हाँ बोला कि हाँ बिल्कुल हम ये कर सकते हैं। और फिर सर आए और उन्होंने जब एंजियोग्राफी किया तो सच में दो ब्लॉक्स निकले। अब उसके पहले ये हुआ था कि इनकी किडनी भी थोड़ा जवाब दे गई थी, उनके किडनी में भी ना मतलब कम से कम दो पॉइंट तीन का क्रिएटिनिन हो गया था। तो पहले हमने उसको भी इलाज किया, हमारे जो डॉक्टर है M D I D C C M है, उन्होंने आई सी यू में इनका इलाज किया और फिर आज सर ने उनका ब्लॉकेज निकाले, दो ब्लॉकेज निकाले, दो ब्लॉक को उन्होंने स्टेंट में डाला है। ये पूरी प्रक्रिया में सबसे अच्छी बात ये थी कि पेशेंट के रिलेटिव ने हमको पूरा साथ दिया। उन्होंने बोला सर आप पे भरोसा है, आप करो, हम आपके साथ हैं। उन्होंने हमको इतना विश्वास दिया कि आज हम ये एक पूरा बड़ा कदम उठा पाए हैं। तो आज के दिन पे एटलीस्ट कर्जत तालुके के अंदर हमारी हॉस्पिटल में सबसे पहला एंजियोग्राफी और एंजियोप्लास्टी हुआ है और वो भी बहुत ही कठिन वाला केस हुआ है। एकदम नॉर्मल केस का एंजियोप्लास्टी हुआ ऐसा नहीं है, दो दो ब्लॉक को ठीक किया है, किडनी भी फेल हो रखा था उसको भी ठीक किया है। तो आज बहुत ही मुझे मुझे तो मुझे तो पर्सनली बहुत ही ज़्यादा खुशी हो रही है क्योंकि मैं जब से आया हूँ तब से मेरा एक ही सपना है कि इस इलाके के अंदर इस हॉस्पिटल को इतना आगे ले जाए, इतना आगे ले जाए कि यहाँ के सारे लोगों को इमरजेंसी के अंदर कहीं पे और ना जाना पड़े और हर चीज़ के लिए हमारे पास आए और हम उनका विश्वास जीत पाए।
Like, comment, share and subscribe.